शेवटच्या दिवशी भाजप शिवसेना युतीचे उमेदवार ashok nete यांचे namankan अर्ज dakhal. भाजप सेनेच्या हजारो कार्यकर्त्यांनी केले shakti pradarshan. gadchiroli Chimur Lok Sabha मतदारसंघात namankan dakhal करण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवारी भाजप सेना युतीचे उमेदवार ashok nete यांनी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत shakti pradarshan करीत आपले उमेदवारी अर्ज dakhal केले. यावेळी आमदार देवराव होळी, विधान परिषदेचे आमदार रामदास आंबटकर, आरमोरीचे आमदार कृष्णा गजबे, आमगावचे आमदार संजय पुरा यासह भाजप सेनेचे हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापले असून नामांकनाच्या शेवटच्या दिवशी सोमवारी भाजपचे उमेदवार ashok nete यांनी gadchiroli जिल्हा भाजप कार्यालयातून शहरातील इंदिरा गांधी चौक ते मुख्य बाजारपेठेतून भव्य रॅली काढण्यात आली. भाजपचे उमेदवार ashok nete समस्त नागरिकांना अभिवादन करीत जिल्हाधिकारी कार्यालयात आपले namankan अर्ज dakhal केले. सोमवार दिनांक 25 मार्च namankan अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून आतापर्यंत 4 उमेदवारांनी आपले namankan सादर केले आहे. त्यात Bhajap, Congress, Ambedkarite Party of India आणि वंचित बहुजन आघाडी या 4 पक्षांचा समावेश आहे. Bureau report, news Halchal, Gadchiroli.